म्हणजे नमस्कार भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आमच्याच गावामध्ये सोबत आहे माझ्या अरुणभाऊ मांढरे, यांची ही सोयाबीनची शेती आहे. आणि ही जी सोयाबीनची शेती मंडळी आपण पाहत आहेत, तर आज सकाळपासून मी जे फील्डवर्क करत आहे, तर पाहता पाहता सोयाबीन, कापूस, तूर असे पीक पाहत पाहत आज अरुणभाऊच्या शेतामध्ये इथं आलेलो आहो. आणि या शेतात आता आपल्याला मंडळी पहा, याच्यात जो सध्याच्या कंडिशनमध्ये कुठे कुठे जे काही सोयाबीन पिवळं पडलेलं आहे ते याच्यामध्ये दिसत नाही आहे. तर या सोयाबीनच्या पिकाबद्दल, त्यांच्या व्यवस्थापनाबद्दल आपण जाणून घेऊ अरुण भाऊकडून. अरुण भाऊ, किती तारखेला ही सोयाबीन लागवड केलेली आहे?
बावीस जून.
बावीस जूनला.
बावीस.
बरं, आणि अंतर किती आहे?
दीड फूट.
दीड फुटाचा.
हं.
व्हेरायटी कोणती आहे ही?
इनविजची महादेव.
महादेव. अच्छा, बरं. आता तुम्ही ज्या काही बाकी सोयाबीन लावता किंवा आपल्या भागामध्ये बऱ्याच सोयाबीन लागवड झालेली आहे, तर हे जे महादेव सोयाबीन आहे या सोयाबीनबद्दल काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं त्याच्या विशेष?
हं. हे सोयाबीन म्हणजे सांगायचं जर झालं तर हिरवेपणा ह्या भरपूर आहे हिच्यात, आणि बाकीच्या सोयाबीनमध्ये पिवळसरपणा येणं चालू झाला होता, पण हिच्यात अजिबात आलेलं नाही.
हां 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 चालू झालं. हां, अच्छा.
हं.
म्हणजे हे कुठेतरी ज्या कुठं कुठं ज्या ज्या काही काही भागात, जसं आता वर्धा जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्हा आहे, तिकडे व्हायरस खूप आलेले आहे.
व्हायरस हो.
पण अशा त्या प परिस्थितीमध्ये जर पाहतो म्हटलं तर हे महादेव व्हेरायटीसुद्धा त्या भागात जिथं जिथं आहे तर तिकडे व्हायरस वगैरे आलेलं नाही सध्या, या वर्षी तरी दिसत नाही.
हं. हो. नाही.
आता पुढच्या वर्षी सांगता येत नाही, कारण कसं आहे मंडळी, मागील वर्षीसुद्धा ज्या काही अकरा पस्तीस सेगमेंटच्या व्हेरायट्या पांढऱ्या फुलाच्या, त्याच्यावर व्हायरस अजिबातच नव्हता, यावर्षी दिसला.
नाही नाही. हं.
परंतु हे जे केसाळ म्हणून शेंग आहे, हे बघा मंडळी, बघू शकता, हे एक बस दादा, हे महादेव म्हणून हे जे नवीन जात आहे, तर या जातीला आपण बघू शकता अशा गुच्छानं शेंगा लागवड झाले लाग लागलेले आहे. आणि दाणा जर पाहतो म्हटलं तर अतिशय टपोरा असा दाणा आहे. आज याच्यामध्ये जर पाहतो म्हटलं तीन दाण्याचं शेंगाचं प्रमाण भरपूर आहे आणि केसाळ आहे. आणि नॅचरली आतापर्यंत आपण असं बघितलं आहे की जिथे कुठं केसाळ शेंगा येते तर त्या ठिकाणी रोगराई हे कमी राहते. आणि कोणतंही जरी झाड बघतो म्हटलं तरी प्रत्येक झाडाला ह्या अशा भरपूर शेंगा इथे लागलेल्या आहे. आणि जसं आता आपण इथे बघू शकतो, हे बघा, इथे वाढ पण याची व्यवस्थित आहे, दाणा पण भरपूर भरलेला आहे. आणि आता तुम्ही ज्यावेळेस हे बियाणं लावलं तर त्यावेळेस दाण्याची साईज वगैरे कशी होती, कलर वगैरे?
हं. कलर वगैरे चांगला होता, पण साईजही म्हणजे जाड होती ते.
हां, जाड होती, म्हणजे कुठंतरी वजन याला चांगलं राहते.
जाड होती. वजन. हं.
बरोबर. आणि खत किती वेळा दिले याला?
खत दिलंच नाही.
खत दिलंच नाही, म्हणजे बगर रासायनिक खतावरची सोयाबीन आहे.
नाही. हा, सोयाबीन आहे. फक्त फक्त तीन फवारण्या झाल्या.
बढिया, अतिशय छान. बरं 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 ठीक आहे ना.
बाकी
म्हणजे खत न देता सुद्धा आज बऱ्यापैकी सोयाबीन आली. आज जवळजवळ मंडीला ही सोयाबीन आहे आणि खरंच शेंगा बऱ्यापैकी भरपूर अशा लागलेल्या आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे व्हायरसचा प्रॉब्लेम इथं दिसतच नाही, अजिबातच दिसत नाही आहे.
हम्म.
बावीस जूनची लागवड, आज तीन महिने या सोयाबीनला झाले.
हो.
नव्वद दिवसाचं मंडळ हे सोयाबीन झालं आहे, तरी अजूनही हे पिवळं पडलेलं नाही. आणि अजून इथं पंधरा दिवस हे सोयाबीन घेणार, कारण अजून हे भरण्याच्याच अवस्थेमध्ये भरपूर भरलेलं आहे. म्हणजे जवळजवळ आता ही आमच्या गावातली भारी जमीन आहे आणि भारी जमिनीमध्ये एकशे पाच दिवसाचा कालावधी ही सोयाबीन घेईल. आणि खरोखर मी सुद्धा याचं बियाणं पाहिलं होतं, ठस बियाणं आहे, ठोकळ आहे दाण्याची साईज, कलरला पण छान आहे, मार्केटला भाव छान मिळू शकतो.
खास खास बिया. हम्म.
आणि आनंदाची गोष्ट म्हणजे मंडळी, ही सोयाबीन नवीन आली होती, कंपनीनं मला दिली होती, परंतु त्यांनी विश्वास दिला होता की याच्यावर व्हायरस नावाचा विषय येणारच नाही म्हणे.
हम्म.
त्याच्यामुळं आपण ठराविक काही शेतकऱ्यांना दिली, त्याच्यामध्ये अरुण भाऊचा नंबर लागला आणि खरोखर पीक इथं सुंदर आलेलं आहे. मंडळी, एखादी गोष्ट जेव्हा आपण विकतो आणि विकल्यानंतर जेव्हा त्याचे रिझल्ट खरोखर चांगले येते त्यावेळेस खूप मनाला आनंद होतो. आणि ह्या ह्या गोष्टी ज्या आहे ह्या जेव्हा आपण फील्डमध्ये फिरत राहतो तेव्हा कुठं या गोष्टी आपल्याला कळतात. आणि जे कंपनीचे जे अधिकारी वर्ग असतात, कंपनीचे जे मालक लोक असतात, जे सायंटिस्ट लोक असतात, त्यांच्या सहवासामध्ये, त्यांच्या सानिध्यामध्ये जेव्हा आपण राहतो तेव्हा आपल्याला नवनवीन गोष्टी, नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहते. आणि त्यातूनच हे महादेव हे व्हेरायटी मला माहीत पडली आणि मी अरुण भाऊला दिली. खरोखर सुंदर असं चित्र आहे. आणि नाही म्हणतो म्हटलं तरी इतर जातीच्या तुलनेमध्ये कुठंतरी एक दीड क्विंटल दोन क्विंटल जास्त उत्पादन ही जात देईल असं वाटते. अरुण भाऊ, खूप छान शेती आहे तुमची सोयाबीनची आणि आनंद वाटला.
हम्म. हो.
नवीन व्हेरायटी होती. किती बॅग लावल्या इथे?
इथे दोन बॅगा.
दोन बॅग लागवड झालेलं आहे.
हो.
बरं, तर ज्या विश्वासानं मी तुम्हाला हे बियाणं दिलं तो विश्वास या जातीनं सार्थ करून दाखवला, <laughs> त्याच्याबद्दल खरंच मनाला खूप आनंद वाटते.
सार्थक करून दाखवला.
आणि एकंदरीत ह्या सोयाबीनच्या शेतीबद्दल किंवा यावर्षीच्या जे काही पीक पाणी पाऊसमान आहे, तर एक तुम्हाला शेतकरी बांधवांना असं काय सांगावं असं वाटतं?
शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे का बुवा, सोयाबीन जर लावायची असेल तर योग्य सोयाबीनचं बियाणं निवडून लावण्यात यावं.
हां हां, अच्छा,
तसंच महादेव हे सोयाबीन खरोखरच चांगली आहे.
हो,
जो व्हायरसचं प्रमाण आहे याच्यावर म्हणजे नस नाहीच्याच बराबरीचं आहे.
बिलकुल
हा, त्याच्याने आम्हाला हे सोयाबीन खूप आवडलं.
बरोबर.